शिर्डी शहरात सध्या अतिक्रमण युद्ध सुरू असून नगरपंचायतच्या पदाधिकाऱ्यांमध्ये अतिक्रमण बसवण्यात शीतयुद्ध सुरू आहे. शिर्डीच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या खंडोबा कॉम्प्लेक्स समोर नगरपंचायतच्या विद्यमान नगरसेवकांनी अतिक्रमणाचा घाट घातला आहे. यातील काही ठिकाणी मायावसूल केली जाते. हे आक्षेपार्ह असून अशा पदाधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल, असे स्पष्ट मत डॉक्टर सुजय विखे पाटलांनी SP 24 तासशी बोलताना मांडले.
नाही, आता याच्यामध्ये किमान आमची सत्ता आल्यानंतर स्वच्छतेमध्ये फरक पडला हे आपण मान्य केलं, त्याबद्दल आपले आभार मानतो. दुसरा मुद्दा जो अतिक्रमणाचा आहे, दुर्दैवाने जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्ताने या नगरपालिकेची सत्ता आल्यानंतर मला वेळ भेटला नाही आमच्या सगळ्या नगरसेवकाशी संवाद साधायचा किंवा शिर्डीमध्येच माझं मूळ पहिलं येणं आहे एक महिन्याभरात, कारण की या प्रचारादरम्यान मी दक्षिणेत होतो. माझ्या कानावर देखील आज ही बाब आलेली आहे. मी आपल्याला खात्री देऊ इच्छितो की अतिक्रमण करण्यामध्ये जर आमचे पदाधिकारी त्याच्यामध्ये सहभागी असतील तर निश्चित त्यांना मी विनंती करेल की त्याच्यामध्ये त्यांनी सहभाग घेऊ नये. आणि अतिक्रमण विरोध या सगळ्या गोष्टी एकदम फार एक वेगळा मुद्दा आहे. याच्यामध्ये जुने अतिक्रमण आहेत, नवे अतिक्रमण होत आहेत, मग नवीन थांबवले तर जुन्यांचं काय करायचं, मग जुन्यांना कसं आपण नियमित करू शकतो, मग आपण अतिक्रमण काढायला गेलो तर जे आज रोजीरोटी कमवत आहेत त्यांच्या बाबतीत काय निर्णय आहे, त्यांना द्यायला आपल्याला काय आहे. तर माझं मत आहे की आमच्या सत्तेमध्ये माननीय नामदार साहेबांच्या नेतृत्वाखाली जी आमची सत्ता जनतेने आम्हाला दिली, अतिक्रमण जर वाढत असेल तर ती चुकीची बाब आहे, ती माझ्या कानावर आज आलेली आहे. त्या बाबतीत निश्चित पुढच्या आठवड्यामध्ये मी स्वतः पाहणी करून ज्या ज्या ठिकाणी आक्षेपार्ह अतिक्रमण असतील ते त्वरित काढले जातील. मात्र ज्या ज्या अतिक्रमण गोरगरिबांचे असतील, मतदारसंघातले असतील, शिर्डीच्या रहिवासींचे असतील, ज्याचं उत्पन्नाचं साधन समजा ते असेल आणि त्याचा सर्वसामान्य माणसाला आज काही त्रास नसेल तर ते अतिक्रमण काढून त्याच्या रोजीरोटीवर आपण अतिक्रमण करावं हे मला संयुक्तिक वाटत नाही. म्हणून एक मधला मार्ग काढायचा आपण प्रयत्न करून त्या दृष्टिकोनातूनच मूळ आमची सत्ता आल्यानंतर आम्ही मतदान ID card compulsory केलं की ज्याच्याकडे मतदार कार्ड आहे त्यांनीच किमान जे व्यवसाय आहे तो करावा. तर अशी एक नवी संकल्पना सुरू केलेली आहे. तर मी खात्री देतो की सत्ता येऊन किमान 2 महिने झालेले आहेत. पहिलं मला आमची अशी संकल्पना आहे की जनतेला काहीतरी आमच्या माध्यमातून दिलं जावं. रस्ते, पाणी, गटारी हे प्रश्न एकदा सोडवल्यानंतर मग आपण त्यांच्याकडून काहीतरी काढू, मग अतिक्रमण काढायची मोहीम असेल हे सगळं नंतर ती घेऊ, पण अगोदर जनतेला काहीतरी आमच्याकडून दिलं गेलं पाहिजे सेवेच्या माध्यमातून, आणि मग नंतर हे प्रश्न आहेत. पण अतिक्रमण मूळ एक फार वेगळा विषय आहे. हे वेगळे वेगळे पद्धतीचे अतिक्रमण आहेत आणि नवे अतिक्रमण यापुढं होऊन दिले जाणार नाही ही खात्री शिर्डीच्या जनतेला. जसं मी मगाशी म्हटलो की नगरपालिकेची सत्ता आल्यापासून दुर्दैवाने माझं लक्ष नगरपालिकेत नव्हतं. मी आजच वेळ काढून शिर्डीला आलेलो आहे. मला एक आठवडा अजून लागेल या सगळ्या प्रश्नांवर. तुम्ही स्टिंग ऑपरेशन केलं, त्याचा व्हिडिओ मला माहीत नव्हतं स्टिंग ऑपरेशन झालं. आणि जिथं जिथं पदाधिकारी याच्यामध्ये समाविष्ट असेल तर त्या त्या गोष्टी सुधारणा करून ज्या विश्वासाने जनतेने सगळ्या नगरसेवकांना निवडून दिलं आणि आम्हाला पुन्हा एकदा सत्तेवर बसवलेलं आहे, त्या विश्वासाला आपण तडा जाऊन देणार नाही. तर या गोष्टी किंवा या प्रवृत्ती अजिबात सहन केल्या जाणार नाही. आणि वेळेअभावी कदाचित या गोष्टींकडे माझं दुर्लक्ष झालं असेल, पण येणाऱ्या आठवड्यामध्ये प्रत्येक ठिकाणी हा आमचा निर्णय झाला होता की अतिक्रमण कोणचे ठेवायचे किंवा कसं आपण ते काही ठिकाणी रेग्युलराईज करता येईल, कसं आपल्याला शेवटी हा सगळ्यात महत्त्वाचा विषय की मतदारसंघातला प्रत्येक गरीब माणूस ज्याची रोजीरोटी या साईबाबांमुळं चालू आहे ती देखील बंद होता कामा नये. आणि याचबरोबर जे बाहेरून लोक आलेले आहेत त्यांना देखील हद्दपार करायचं आहे. अशा दोन्ही गोष्टी आपल्याला हाताळून या अतिक्रमणाचा प्रश्न माझ्या मते सोडवावा लागेल.
सध्या अतिक्रमण हटाव मोहीम राबवून शहरातील सर्व अतिक्रमण त्वरित हटवण्यात येईल. मात्र गोरगरीब जनतेचे काय? हातावर पोट भरणाऱ्या नागरिकांनी कोणाकडे जायचे, त्यांचे रोजीरोटीचे काय, असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे. जे अतिक्रमण चुकीच्या जागेत असेल त्या सर्वांचा आढावा घेऊन ती काढली जातील, मात्र गोरगरीब जनतेला त्रास दिला जाणार नाही, असे ठाम मत त्यांनी व्यक्त केले. प्रतिनिधी किरण सोनवणेसह दीपक पंजाबी, SP 24 तास, शिर्डी.